विद्यार्थी मित्रांनो, मी Pratima More जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत आहे. आजपासून आपण एक नवीन अध्ययन मालिका सुरू करणार आहोत, जिचं नाव आहे घे भरारी, तयारी स्पर्धेची, तयारी जिंकण्याची. प्रत्येक विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होत असतो, परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अनेक गणित, अनेक बुद्धिमत्तांची उदाहरणे यामुळे आपल्याला या परीक्षेची खूपदा भीती वाटत असते. परंतु आजपासून आपण या अध्ययन मालिकेदरम्यान अशाच अवघड गणितांचा उदाहरणांना अतिशय सोप्या तऱ्हेने कसे सोडवायचे ते पाहणार आहोत. तेव्हा माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नक्कीच तुम्हाला अवघडातील अवघड गणित अगदी काही सेकंदात सोडवता येईल. तर आजचा आपला विषय आहे बुद्धिमत्ता या घटकातील आरशातील प्रतिमा हा घटक. आरशातील प्रतिमा हा अतिशय सोपा घटक आहे आणि यावर आधारित प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये एक नाहीतर 2 मार्कासाठी किंवा 2 ते 3 मार्कांसाठी हे प्रश्न येत असतात. आरशातील प्रतिमा म्हणल्यावर आपल्याला हे तर माहीत असतं की आरशासमोर ज्यावेळी आपण एखादी वस्तू उभी करतो किंवा आपण स्वतः उभे राहतो तेव्हा आरशामध्ये आपली जी बाजू उजव्या बाजूला असते ती आपल्याला आरशामध्ये डाव्या बाजूला दिसते आणि आपली डावी बाजू आपल्याला आरशामध्ये उजव्या बाजूला दिसते आणि त्यावरून आपण उदाहरणे सोडवत असतो. परंतु याही पलीकडे जाऊन अगदी काही सेकंदात आपण हे उत्तर अगदी अचूकपणे देऊ शकता. यामध्ये मी तुम्हाला खात्री देते की तुमचा एकही मार्क कोणत्याही स्पर्धा परीक्षेत जाणार नाही. तर हा मार्क कसा मिळवायचा ते आता आपण प्रात्यक्षिकाने समजावून घेऊ. तर आता आपण प्रात्यक्षिकाद्वारे समजून घेऊ की आरशातील प्रतिमा हे उदाहरण कसे सोडवायचे. इथे पहा, हा प्रश्न दिलेला आहे. या प्रश्नामध्ये फॅन असा शब्द लिहिलेला आहे. आता एफ ची डावी बाजू, एफ आपल्याला आरशामध्ये कसा दिसणार, ए आरशामध्ये कसा दिसणार आणि एन म्हणजेच आपल्याला फॅन हा शब्द दिसला पाहिजे. आता आपण यासाठी काय ट्रिक वापरणार आहोत, तर जेव्हा आपल्या हातामध्ये प्रश्नपत्रिका पडणार आहे तेव्हा ती आपल्याला दुसऱ्या बाजूने पाहायची आहे, म्हणजेच आपल्याला पान पलटायचे आहे आणि ते उजेडामध्ये धरायचे आहे. ज्यावेळी आपण उजेडामध्ये असे पान धरतो तेव्हा आपल्याला प्रश्न आकृती देखील दिसते आणि त्यासमोरील उत्तर देखील दिसतात. आता यामध्ये आपल्याला पाहायचे आहे कुठे आपल्याला फॅन हा शब्द दिसत आहे. जर आपण व्यवस्थित निरीक्षण केले तर ए मध्ये फॅन हा शब्द दिसत नाही, बी मध्ये फॅन हा शब्द अगदी व्यवस्थित दिसत आहे, सी मध्ये तो दिसत नाही आणि डी मध्येही दिसत नाही, म्हणजेच आपले उत्तर बी हे आहे. पुन्हा एकदा पान पलटून आपले उत्तर बरोबर आहे की नाही पाहायचे आहे. बघा, एफ इथे जे उजव्या बाजूला त्याच्या रेषा दिसत आहेत, इथे डाव्या बाजूला त्याच्या रेषा दिसत आहेत. ए देखील जसा इथे दिसत आहे तसाच ए आहे आणि एनची उजवी बाजू इथे डावी बाजू दिसत आहे, म्हणजेच आपलं बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर आता आपण दुसरे उदाहरण बघू. पहिल्यांदा उदाहरण सोडवत असताना प्रश्न आकृती नीट समजून घ्यावयाची आहे. इथे पहा, पहिल्या ठिकाणी हा जो पहिला बाण आहे याचे तोंड वरच्या बाजूला आहे, दुसऱ्या बाणाचे तोंड खालील बाजूला आहे. त्यानंतर एक त्रिकोण जो आहे तो सरळ काढलेला आहे आणि दुसऱ्या त्रिकोणाचा हा उलटा काढलेला असून त्याचे टोक खाली आहे. आता आपण आपले उत्तर कोणते आहे हे जाणून घेण्यासाठी पान आपण उलटूया आणि उजेडामध्ये धरूया. बघा, आपण पहिल्यांदा पाहिलं होतं की पहिला बाण हा वरती तोंड असलेला आहे. यामध्ये व्यवस्थित निरीक्षण केल्यास आपल्याला डी आणि बी मध्ये दोन्ही ठिकाणी वरचा बाण दिसून येत आहे. याच्या पुढे आता आपण बघू, दुसरा जो बाण आहे याचे देखील खाली तोंड आहे आणि बी मध्ये देखील खाली तोंड आहे. यानंतर आता आपण पुढे जाऊ. इथे डी मध्ये त्रिकोण जो आहे तो सरळ काढलेला आहे, तर बी मध्ये त्रिकोण हा उलटा आहे. म्हणजे याचाच अर्थ आपलं बरोबर उत्तर हे डी आहे. अशा प्रकारे आपण आपले उत्तर सांगू शकतो. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. तर अशा प्रकारे आरशातील प्रतिमा ही उदाहरणे जेव्हा तुमच्या समोर येतील त्यावेळी फक्त काय करायचे आहे, ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही हे उदाहरण सोडवत आहात त्या प्रश्नपत्रिकेचे पान उलटून उजेडामध्ये आपल्याला पाहायचे आहे. मागून पाहिल्यास आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये जे काही आकृती दिसली किंवा जे काही शब्द दिसले ते उत्तरामध्ये कुठे दिसत आहेत हे पाहून आपला पर्याय आपल्याला क्रमांक ठरवायचा आहे. अशा प्रकारे नवनवीन ट्रिक्स अजूनही तुम्हाला सांगण्यात येतील. तर कोणाला अजूनही यामध्ये अडचण वाटत असल्यास कमेंट बॉक्समध्ये आपली अडचण लिहून पाठवायची आहे. नक्कीच आपल्या अडचणीचे समाधान तिथं केले जाईल. ज्यांना याबद्दल काहीही किंवा इतर कोणत्या विषयासंदर्भात विचारायचं असेल, उदाहरणं विचारायची असतील, शंका निरसन करायचं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आपला प्रश्न लिहून पाठवायचा आहे. त्याचे उत्तर आपल्याला तेथे सांगण्यात येईल. धन्यवाद.